आपण बनवणार आहोत मस्त कुरकुरीत असे साबुदाणा वडा. त्यासाठी मी ना साबुदाणा भिजत घातला होता. साबुदाणा भिजत घालताना आहे ना चार तास अगोदरच घालायचा आणि त्याच्यावर अर्धा इंच साबुदाणा भिजेल एवढा पाणी घालायचं आणि बटाटे उकडून घ्यायचे. मी बटाटे उकडून घेतले आणि मस्त किसण्याने किसून घेतलेत आणि आता हे साबुदाण्यामध्ये मिक्स करायचं. त्यानंतर आपण याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि हिरवी मिरचीचा ठेचा आहे ना तो घालणार आहोत. तो घातला का आणि मग थोडीशी कोथिंबीर घालायची. तुम्हाला जिरे लागत असेल तर तुम्ही जिरे पण घालू शकता. आणि आपण आता चटणी बनवून घेऊया. चटणीसाठी मी ना शेंगदाणे, मिरची आणि दही, थोडीशी कोथिंबीर घातली. मस्त दळून घ्यायचं. आता प पॅनमध्ये तेल गरम झालं, त्याच्यामध्ये जिरे घातले, दळलेली चटणी घातली आणि मस्त छान असं थोडंसं पाणी घालायचं गरजेनुसार. यात तुम्ही बटाटे शिज उकडलेले पण टाकू शकता. आता हे सगळं वड्याचं मिश्रण मिक्स करून गोल गोल वडे हे करून घ्यायचे आणि मग ते थापून आणि मस्त वडे मीडियम टू लो गॅसवर परतून घ्यायचे. गॅस मीडियम ठेवायचा, जास्त हाय पण नाही ठेवायचा. मध्ये मग ते कच्चे नाही राहत आणि छान असे सॉफ्ट असे कुरकुरीत आपले वडे होतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.